कुंभोजमधील सज्जन नामे हे लक्ष्मीनारायण हॉल वडगाव येथे लग्न समारंभासाठी गेले होते. तेव्हा लक्ष्मीनारायण हॉलच्या बाहेर टू व्हीलर जवळ अँड्रॉइड मोबाईल दिसला असता त्यांनी तो उचलून घेतला. हा मोबाईल कोणाचा आहे का बघा अशी चौकशी इकडे तिकडे करू लागले. प्रत्येकजण आमचा नाही असं बोलू लागले. तेव्हा त्यांनी तो अँड्रॉइड मोबाईल खिशात ठेवला व लग्न समारंभास निघून गेले. तो अँड्रॉइड मोबाईल कसा वापरायचा हे त्यांना कळत नव्हते, म्हणून त्यांनी तो अँड्रॉइड मोबाईल आमच्या Satark Live चॅनलचे प्रतिनिधी सागर जमने यांना दाखवला असता अँड्रॉइड मोबाईलवरती पॅटर्न लॉक असल्यामुळे जमने यांनी मोबाईलवर आलेल्या मिसकॉलवर कॉल करून संपूर्ण हकीकत सांगितली. तेव्हा त्या व्यक्तीने मोबाईलचे मालक चंद्रकांत शिवाजी पाटील यांच्याशी घरच्या मोबाईल नंबरवर संपर्क केला. तुमचा हरवलेला मोबाईल सापडला आहे, काळजी करू नका, जमने यांना कॉन्टॅक्ट करा असे सांगितले. चंद्रकांत शिवाजी पाटील हे निवासी आश्रमशाळा पेठ वडगाव येथे शिक्षक आहेत. त्यांनी आमचे प्रतिनिधी सागर जमने यांना प्रत्यक्षात भेटून आपला अँड्रॉइड मोबाईल ताब्यात घेतेवेळी शाल श्रीफळ देऊन आभार मानले. रितसर जमने यांनी शिवाजी पाटील यांचा अँड्रॉइड मोबाईल परत दिला. या गोष्टीचं सर्वत्र कौतुक होत आहे. सागर जमने, कुंभोज.